प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सगळ्यांना सर्वांना नमस्कार, जय येशू, हालेलुया. आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवाचे सेवक आज कोणत्या परिस्थितीमध्ये सेवा करत आहेत. हा एक व्यक्ती आहे आणि परमेश्वराचा दास आहे, तो पश्चाताप करा म्हणून लोकांना सांगत आहे. आणि येशू ख्रिस्तच हा देव आहे आणि त्याच्यावर विश्वास ठेवा असं सांगत आहे लोकांना. आणि त्याच्यामध्ये काय घटना घडते तुम्ही पाहू शकता. हा एक व्यक्ती रस्त्याने जात असताना परमेश्वराच्या दासाला काय करतो, जोरदार मारतो, त्याच्यामध्ये थोबाडामध्ये मारतो आणि अशा प्रकारे हा व्यक्ती जो आहे तो निघून जातो. आणि परमेश्वराचा दास जो आहे ना तो त्याचं काम चालू ठेवते प्रचार करण्याचं. त्याच्या हातामध्ये बायबल आहे आणि अशा प्रकारे ही लोक जे आहेत ती देवाचे सेवक जे आहेत ते कार्य करत आहेत आणि परमेश्वराचं वचन लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु असे अनपढ लोक आहेत काय की ती मारून निघून जातात, देवाचा संदेश ऐकण्यासाठी तयार नसतात. आणखीन एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. ह्या व्हिडिओमध्ये बघा, परमेश्वराचा दास जो आहे तो बायबल शिकवत आहे लोकांना, देवाचं वचन शिकवत आहे आणि ही लोक जी आहेत ती ही लोक त्यांना आतमध्ये मार मारण्याचा मारण्यासाठी जात आहेत. पहिले लात मारली, त्याच्यानंतर त्यांच्या थोबाडात लगावली. अशा प्रकारे बरीचशा ठिकाणी आज परमेश्वराचे लोक, परमेश्वराचे दास जे आहेत ते लोकांना पश्चाताप करा म्हणून सांगत आहे. येशू ख्रिस्त देव आहे, त्याच्यावर विश्वास ठेवा, तारणाचा मार्ग एकच आहे येशू ख्रिस्त असे हे लोकांना सांगतात. परंतु ही लोक अशी लोक आहेत ना ती अडथळा आणण्याचा प्रयत्न करतात. देवाचे सेवक दास हे त्या परमेश्वराचे संदेश सांगतात जो परमेश्वर आपल्याला तारण देण्यासाठी समर्थ आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण देवाच्या दृष्टीत पापी आहोत हे मान्य केलं पाहिजे. पहिली गोष्ट आहे आपण देवाच्या दृष्टीत पापी आहोत हे मान्य केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट आपल्या पापाची क्षमा मिळवण्यासाठी येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. पहिले तिमोथी याचा दुसरा अध्याय वचन चारमध्ये म्हटलेलं आहे, त्याची अशी इच्छा आहे की सर्व माणसाचे तारण व्हावे. त्याची इच्छा म्हणजे परमेश्वराची इच्छा आहे की आपलं तारण झालं पाहिजे हर एक या जगातल्या व्यक्तीचं, असं परमेश्वराची इच्छा आहे. कोणाचा नाश नाही झाला पाहिजे अशी त्याची इच्छा आहे. तर तारण हे त्याने इच्छा स्वतःची प्रकट केलेली आहे. आणि परमेश्वराचे दास असं भरपूर देवाचं सेवक जे आहेत ते आज अडथळण्यामध्येही परमेश्वराचे वचन लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हे कार्य पुढे चालूच राहील, हे कधी बंद होणार नाही. तर अशा प्रकारे आज परमेश्वराचे दास जे आहेत ते लोकांना वचन सांगून आणि लोकांना पश्चाताप करा म्हणून सांगून आज परमेश्वराकडं आणण्याचा प्रयत्न करत आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिलाच आहे की परमेश्वराचे आज दास कोणत्या परिस्थितीमध्ये सेवा करत आहेत, कुठल्याही अडचणीमध्ये जाऊन ना परमेश्वराची सेवा करत आहेत आणि लोकांचा आत्म लोकांचे आत्मे वाचवण्यासाठीही प्रयत्न करत आहेत. अशा प्रकारे.